नमस्कार, मी Ashok Chinchole. बोला तुम्ही ऐकतो आम्ही Bhukamp News यूट्यूब चॅनेल. आपण अनेक वेळा वृत्तपत्रात वाचत असतो की आज लोकन्यायालय, उद्या लोकन्यायालय आदी संदर्भात. खरंच हे लोकन्यायालय कोणत्या उद्देशानं चालू केलेलं आहे, आज नेमकं काय होतं आहे, याबाबत अनेकाचे प्रश्न आहेत. आमचे मित्र आणि Latur वकील मंडळाचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट उदय गवारे आणि त्यांची एक संघटना हे या लोक अदालतीला सतत विरोध करत असतात किंवा त्या लोक अदालतीच्या कामकाजासंदर्भात त्यांचं सतत शासनाकडे किंवा वरिष्ठाकडे तक्रार असते. या संदर्भात नेमकं काय घडतं आहे किंवा लोक अदालत म्हणजे काय, त्याच्यापासून काय तोटा होत आहे किंवा कोणासाठी ते अडचण ठरत आहे, या संदर्भात आज आपल्या स्टुडिओमध्ये ते स्वतः ॲडव्होकेट उदय गवारे आलेले आहेत. नमस्कार वकील साहेब.
नमस्कार नमस्कार.
नेमकं हे लोक अदालत म्हणजे काय प्रकार आहे?
लोक अदालत आपण प पाहतो की अगोदर पूर्वी गावगाडा चालायचा आणि प्रत्येक गावामध्ये पाच पंच असायचे. पाचामुखी परमेश्वर ही संकल्पना पूर्वीपासून आलेली आहे आणि त्यांनी जो दिलेला निर्णय आहे तो मग पुढचे जे जे वाद आहेत त्यांनी तो मान्य करावा, अशी एक पाचामुखी परमेश्वर जी कल्पना होती ती पुढच्या काळामध्ये न्यायमूर्ती पी एन भगवती यांच्या संकल्पनेतून लोकन्यायालय, सुरुवातीला लोक अदालत नव्हतं, सर्व लोकन्यायालय ही संकल्पना आली आणि त्या संकल्पनेमध्ये जज असतील किंवा इतर आणखी समाजातील प्रतिष्ठित पंच बसायचे आणि असलेलं प्रकरण त्यांच्यासमोर ठेवलं जायचं आणि तडजोडीनं मिटायचं, याला लोकन्यायालय म्हणलं जात होतं. नंतर कालांतरानं याची व्याप्ती वाढत गेली आणि आता त्याला आपण लोक अदालत म्हणतो. हे विधी सेवा प्राधिकरणच्या माध्यमातून आज हे राष्ट्रीय लोक अदालत ठेवलं जात असतं.
नाही, या लोक अदालतीमध्ये फौजदारी आणि दिवाणी हे दोन्ही स्वरूपाचे प्रकरणं चालतात का?
निश्चितपणे फौजदारी आणि दिवाणी प्रकरणं चालतात, परंतु जी प्रकरणं तडजोडीनं मिटवावं असं कायद्यामध्ये अभिप्रेत आहे अशीच फौजदारी प्रकरणं मिटली जातात. म्हणजे उद्या तुम्ही म्हणसाल की मी एखाद्याचा खून केला आणि ते प्रकरण मिटवा, तर ते तशी प्रकरणं नाहीत. जे काही मारामारी झाली असेल, क्षुल्लक जे प्रकरण समरी ट्रायल ज्याला म्हणतो आपण, अशी प्रकरणं आणि जी तडजोड करण्यास पात्र आहेत कायद्यानुसार त्या प्रकरणामध्ये फौजदारी प्रकरणामध्ये निश्चितपणे तडजोड होते. आणि दिवाणी प्रकरणामध्ये तर दोन्ही पार पक्षकार जर तयार असतील तर ती प्रकरणं मिटवली जातात. आणि विशेषतः या लोकन्यायालयामध्ये प्रामुख्यानं आपण पाहतोय की आता प्रचंड संख्येमध्ये वाहनांची संख्या आहे आणि अपघातांचं प्रमाण भरपूर आहे. आणि मग हे मोटार अपघात प्रकरणामध्ये जो काही व्यक्ती वारला असेल त्यांच्या वारसाला किंवा एखादा जखमी असेल तर त्याला आयुष्यभर जगण्यासाठी काहीतरी साधन राहावं म्हणून अशी प्रकरणं तडजोडीमध्ये निश्चितपणे मोटार अपघात प्रकरणं काढली जातात आणि ही चांगली कल्पना आहे.
लोक अदालतीमुळं एकतर पैसा वाचेल, वेळ वाचेल, कमी वेळेत निकाल लागेल असं एक म्हटलं जातं किंवा त्या अशिलांचा खर्चही कमी होईल. मग यात होत नाही का? आता आज काय चाललंय?
नाही, पहिल्यांदा माझी भूमिका स्पष्ट की विधी जागृती अभियान आणि इंडियन लॉयर्स असोसिएशन पूर्ण जे देशपातळीवर आम्ही काम करतो यांची भूमिका स्पष्ट आहे. लोक अदालतला आमचा अजिबात विरोध नाही, परंतु कोणतं लोक अदालत झालं पाहिजे? न्यायालयात जी प्रकरणं प्रलंबित आहेत ती प्रकरणं तडजोडीने मिटली पाहिजे. परंतु दुर्दैवानं हे दोन हजार एकोणीसपासून वीसपासून आपण पाहतो की लोक अदालतमध्ये दावापूर्व प्रकरणं म्हणजे प्री लिटिगेशनची प्रकरणं ही मोठ्या संख्येनं दाखल होत आहेत आणि अशा प्रकरणामध्ये त्याची सत्यता तपासली जात नाही, त्याचं कोणतीही कायदेशीर बाजू तपासली जात नाहीत, ही प्रकरणं मुदतीच्या आत आहेत का हेही पाहिलं जात नाही, किंबहुना पुढच्या ज्यांच्या विरुद्ध हे प्रकरण आहे त्या व्यक्तीला त्याची बाजू मांडण्याची पुरेशी संधी दिली जात नाही आणि अशी प्रकरणं मोठ्या प्रमाणामध्ये मिटवली जातात.
अच्छा अच्छा, बरं.
किंबहुना आता लोक अदालत त्याच मार्गाने गेल निघत आहे, म्हणून आमचा त्याला प्री लिटिगेशनला पूर्णपणे विरोध आहे.
अशा प्रकारची प्रकरणं म्हणजे हे का जे की ट्रॅफिक पोलिसांनी दंड दंड आकारलेला असतोय किंवा ग्रामपंचायत आहेत किंवा महापालिका आहेत त्यांच्या टॅक्सीच्या व संदर्भात आहे, अशी प्रकरणं असतात का यात सध्या?
यस, नव्यानं जे कलम बावीस ए ह्याच्यात ॲड झालेलं आहे लीगल सर्व्हिस ऑथॉरिटी ॲक्टमध्ये, त्यामध्ये आपण पाहतो की सुरुवातीला टेलिकॉम कंपन्या, बी एस एन एल, वित्तीय संस्था, बँका यांची प्रकरणं ठेवली जात होती आणि त्या कायद्याच्या तरतुदीमध्ये ते आहे की बाबा महानगरपालिकेचा टॅक्स, ग्रामपंचायतचा टॅक्स हे वसूल ह्याच्यातून करता यावं. परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे आणि तुम्हाला नम्रपणे सांगेन की आज आपण मोबाईल वापरतो, परंतु काल परवापर्यंत लोकन्यायालयामध्ये लँडलाईन फोन जे होते आपले त्याची बिलाच्या वसुलीची नोटिसा आपल्याकडे आल्या आणि त्याच्या माध्यमातून प्रचंड वसुली करण्यात आली. म्हणजे हे लँडलाईन फोन बंद होऊन आज कितीतरी वर्ष झाले, म्हणजे ती प्रकरण मुदतीच्या बाह्य होती, मुदत बाह्य होती. म्हणजे बेकायदेशीर प्रकरणामध्ये लोक अदालतचा वापर करून ह्या वित्तीय संस्था, टेलिकॉम कंपन्या, बँका, फायनान्स हे प्रचंड प्रमाणामध्ये पैशाची लूट लोक अदालतच्या माध्यमातून करतायत आणि आम्हाला ह्याचा विरोध आहे.
या प्रकरणामध्ये अशा प्रकरणामध्ये काही गाईडलाईन्स सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की तुम्हाला एखादं प्रकरण प्री लिटिगेशन ठेवायचं असेल तर निश्चितपणे ठेवा, परंतु त्याची नोटीस अगोदर त्या संबंधित लोकाला गेली पाहिजे, त्या संबंधित व्यक्तीनं आपलं काय लेखी म्हणणं आहे ते सादर केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर जर तडजोड होत असेल तर ते प्रकरण मिटलं पाहिजे. परंतु आपण पाहतोय की सर्रास नोटिसा दिल्या जातात. ह्या नोटिसा काही न्याय प्रशासनातर्फे नसतात. ह्या कंपन्या येतात, विशिष्ट ट्रॅफिकवाले येतात, बँकावाले येतात, ते स्वतःच टाईप करून आणलेली नोटीस असते, फक्त न्यायालयाचा शिक्का असतो. आणि सगळ्यात मोठा जर धोका असेल तर सामान्य जनतेला काय वाटतं की को न्यायालयाची नोटीस आहे आणि त्या भीतीपोटी ही प्रकरणं ते मिटवायला तिथं जातात. हे सगळ्यात धोकादायक आहे. आणि गेली काही दिवसापासून आपण म्हणल्याप्रमाणे महानगरपालिका, नगरपालिका, त्याचबरोबर ग्रामपंचायती यांचा जो कर आहे, मग मालमत्ता कर आणि इतर स्वच्छता कर, पाणी कर, सगळं ज्या बाकी आहेत त्या वसूल करण्याचा प्रकार म्हणजे तिथं ठेवले जातात. आता साधी गोष्ट आहे, लोक अदालत म्हणजे नेमकं काय? लोक अदालतची संकल्पनाच ही आहे की तडजोडीद्वारे प्रकरणं मिटली पाहिजे. मग तडजोडीद्वारे जर प्रकरणं मिटणार असेल तर आपण म्हणल्याप्रमाणे वाहतूक पोलिसांची जर प्रकरणं तिथं आली तर वाहतूक पोलिसांना एक रुपया दंड कमी करण्याचा कसलाही अधिकार तिथं नाही. म्हणजे तडजोडच नसेल तर ते लोक लोक अदालतमध्ये प्रकरणं कशासाठी, हा मुद्दा आहे. मग ट्रॅफिकवाल्याला त्यांची त्यांची यंत्रणा आहे, त्यांचे त्यांनी ते पैसे वसूल करावेत, पण न्यायव्यवस्थाचा हा जो वापर आहे हा अतिशय धोकादायक आहे. आणि आज तुम्ही न्यायनगरीला केवळ वसुली केंद्र बनवून ठेवले, त्याच्यासाठी आमचा स्पष्टपणे विरोध आहे.
म्हणजे लोक अदालतीमध्ये अशिलाला न्याय मिळतच नाही किंवा त्याला त्यांची बाजू मांडता येत नाही असंच आहे.
नाही, लोक अदालतची मी आता सांगितल्याप्रमाणे संकल्पनाच अशी आहे की एखादं प्रकरण असेल, दोन पावलं तू पुढे ये, त्यांनी दोन पावलं यायची किंवा दोन पावलं तू मागं हो आणि तडजोडीने एकत्र यायचं. परंतु आज आपण म्हणल्याप्रमाणे वाहतूक असेल, आर टी ओची प्रकरण असेल, ह्याच्यामध्ये दंड क वसूल कमी करण्याचा अधिकार त्या यंत्रणेला नाही. उद्या महानगरपालिका असेल, आता ही महानगरपालिकेच्या काही दिवसापूर्वी वर्तमानपत्रामधून बातम्या आल्या की आम्ही शास्ती माफ करणार आहोत, शंभर टक्के व्याज माफ करणार आहोत. आज व्याजाचे दर किती आहेत? कुठल्याही प्रकरणामध्ये सहा ते सात टक्क्याच्या व्याज व्याज आकारलं जात नाही, परंतु आमच्या महानगरपालिका चोवीस टक्के व्याज आकारतात आणि ते आम्ही माफ केलं, असे ज्यावेळेस ते बोलतात हे सगळं थोतांड आहे. आणि वारंवार लोक अदालतमध्ये प्रकरण आलं की आम्ही व्याज माफ केलं वगैरे वगैरे, परंतु व्याज माफ करण्यापेक्षा तुम्ही सेवा जनतेला दिली का? महानगरपालिका असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्यांनी जनतेला त्या सेवा दिल्या का? वेळेवर पाणी दिलं का? स्वच्छता केली का? आणि हे जर नसेल तर तुम्हाला तो कर आका वसुली करण्याचा अधिकारच नाही.
नाही, आता आपण म्हटलं की लोक न्यायालय म्हणजे वसुली के न्याय वसुली केंद्र आहे, हे थोडंसं अति होतंय का? न्यायालयावर टीका केल्यासारखं होईल का?
नाही, ही नाही नाही निश्चितपणे जरी आपल्याला सामान्य माणसाला वाटतं की ही टीका आहे, परंतु ही टीका जी आहे तुम्ही सकारात्मकरित्या तुम्ही घ्या की आज का टीका होते की त्याची सत्यता तुम्ही पडताळणीच केली नाही.
न्यायव्यवस्था. होय. अच्छा.
माझ्याकडे लेखी पुरावे आहेत की बँकांचे अनेक प्रकरणं येतात, त्या बँकांच्या प्रकरणामध्ये बँका किती त्यांनी कर्ज घेतलं होतं, किती पैसे भरले होते, किती बाकी आहे, किती व्याज आकारले, ह्याचं कसलंही स्टेटमेंट देत नाहीत आणि केवळ तुझ्याकडून एवढी एवढी बाकी आहे तेवढी तू भरली पाहिजे. तो बिचारा जातो आणि तिथं बसणारे लोक हजार दीड हजार कमी करतात आणि तो पैसे भरतो. म्हणजे हे वसुली केंद्र कशासाठी? तुम्हाला बँकांची जी प्रकरणं आहेत तुम्ही दावे दाखल करा, त्याला पूर्णपणे संधी द्या. संधी दिल्यानंतर त्यांना कायद्यामध्ये अभिप्रेत काय की दोन्ही बाजूंचं ऐकलं पाहिजे, दोन्ही बाजूला पुरेशी संधी दिली पाहिजे आणि पुन्हा शेवटी न्यायप्रत आलं पाहिजे तुम्ही. परंतु असं होत नाही. लोक अदालतमध्ये हजारोंशी प्रकरणं असतात आणि त्या गोंधळामध्ये ते वसुली करतात.
चर्चा वेळच नसतो.
म्हणून हे वसुली केंद्र झालंय हे आपल्याला नको आहे. इथं तडजोडीनंच प्रकरणं मिटली पाहिजेत ही संकल्पना जी न्यायमूर्ती भगवतींची होती ती आम्हाला अभिप्रेत आहे.
बरं. म्हणजे या प्रकरणात तुम्ही असं आव्हान कराल का की लोक अदालतीमध्ये किंवा लोक न्यायालयामध्ये नागरिकांनी सहभागी होऊ नये असं म्हणणार?
नाही, मी माझी भूमिका स्पष्ट आहे. लोक अदालतमध्ये सहभागी झालंच पाहिजे, परंतु लोक अदालत ही न्यायालयात प्रलंबित जी प्रकरणं आहेत त्याची तडजोड झाली पाहिजे. प्रिलिटिगेशनच्या माध्यमातून जे हजारो प्रकरणं दाखल होतात, जी बेकायदेशीर आहेत, मुदतबाह्य आहेत आणि त्याच्यात वसुली करता येत नाही, ती प्रकरणं नसली पाहिजेत. दुर्दैवानं आज काय सर्वोच्च न्यायालय असेल किंवा उच्च न्यायालय हे तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर अनेक प्रकरणं प्रलंबित असं ज्यावेळेस म्हणतात, परंतु आज मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगतोय, पूर्णपणे अभ्यासपूर्वक सांगतोय की आजही अनेक उच्च न्यायालयामध्ये वीस वीस पंचवीस वर्षापूर्वीची अपील प्रकरणं प्रलंबित आहेत. म्हणजे एखादा निकाल जिल्हा न्यायालयात आज लागला तर त्याचा अपील उच्च न्यायालयाने निकाली काढण्यासाठी जर पंचवीस वर्ष लागत असेल तर उच्च न्यायालयाने ह्याचा विचार केला पाहिजे, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा विचार केला पाहिजे. आज जिल्हा स्तरावर हे प्रलंबित प्रकरणाची संख्या फार कमी झाली, कारण प्रत्येक जिल्ह्यामध्ये चार पाच ठिकाणी जिल्हा न्यायालय आहेत. आज आपण Latur चा जरी विचार केला तर आज जिल्हा न्यायालय कुठं कुठं आहे? Latur ला आहे, निलंग्याला आहे, उदगीरला आहे, अहमदपूरला आहे. म्हणजे तिचीच विकेंद्रीकरण झालं, परंतु हे विकेंद्रीकरण उच्च न्यायालयाचं मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे, त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाचं झालं पाहिजे. ते न होता केवळ वरून तिथून ते आदेश येतात आणि त्याचं आदेशाचं पालन केलं जातं असं म्हणलं तर वावगं होणार नाही.
नाही, अनेक प्रकरणं न्यायालयात असतात आणि न्यायालयामध्ये निकाल हा लवकर लागत नाही आणि उशिरा दिलेला न्याय म्हणजे अन्याय असं मानलं जातं. मग न्यायालयाची किंवा लोक न्यायालयाची अशी भूमिका असताना तुमची भूमिका या मूळ ढाच्याच्या विरोधात आहे असं नाही का वाटत?
नाही, अजिबात नाही. कारण आपण म्हणल्याप्रमाणे डि delay in justice, deny justice, म्हणजे उशिरा दिलेला निकाल हा न न दिल्यासारखाच निकाल असं जे न्याय आहे हे बरोबर आहे. परंतु आज मी तेच सांगतोय की आज तालुका न्याय कोर्टामध्ये, जिल्हा कोर्टामध्ये जे प्रलंबित प्रकरण आहे जे अनेक वर्षापासून, ते निकाली काढा, तुम्ही तडजोडीनं काढा. पहिली प्रायोरिटी कोणाला दिली पाहिजे तर प्रलंबित प्रकरणाला दिली. तुम्ही कोणाला देताय? वाहतूक नियंत्रण, वाहतूक शाखेचे दंड, ते ते प्रकरण आहे का? ते दंड भरायचं आणि संपवायचं. आर टी ओचं दंड भरायचं, संपवायचं. कुणा फायनान्सचे पैसे असतील, हप्ता चुकला वगैरे वगैरे, तर ते त्या त्यापुरतं मर्यादित आहे. म्हणून तुम्ही क जे मुळाला जायला पाहिजे ती मुळाला न जाता केवळ फांद्या तोडण्याचं काम हे आज सध्या करतायत. दुर्दैवाचं आहे की आज अनेक वर्तमानपत्रामध्ये ज्या जाहिराती आल्यात त्या जाहिरातीवर तुम्ही एवढा मोठा खर्च केला, तो खर्च तुम्ही प्रत्येक महिन्याला लोक अदालत ठेवा आणि न्यायालयातली जी प्रलंबित प्रकरण आहेत ते निकाली काढा.
अच्छा, म्हणजे आपला मुख्य मुद्दा आहे की प्रलंबित जे प्रकरण आहे तर त्यावर विशेष करून हे चाललं पाहिजे.
येस.
आणि यात अनेकदा जे प्रकरणं तडजोडीसाठी येतात ना, शेवटी त्या अशिलावरही अवलंबून आहे ना, मला तडजोड करायचीच नसेल तर काही बंधन असतंय का त्यात?
नाही, म्हणजे हां, ते एक मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आपण म्हणल्यासारखं न्यायालयाचं लोक अदालतची नोटीस आली, ते प्रकरण मिटवावंच असं बंधन काही एक नाही, किंवा न्यायालयातलं प्रकरणसुद्धा असेल ते तडजोडी मिटवायलाच पाहिजे असं काही नाही.
नाही.
तुम्हाला जर ते पटत असेल, तुमचे जर हित त्याच्यात जोपासले जात असतील तर ते तडजोड करायचे आहे. मग ते मग प्रिलिटिगेशनचे असेल किंवा मग प्रलंबित प्रकरणाचे असेल.
लोक न्यायालय संपन्न झाल्यानंतर माध्यमाकडे ज्या बातम्या येतात ना त्या संख्यात्मकच असतात किंवा एवढे निकाल आम्ही यात लावले, पण आम्हाला त्यात असं दिसत नाही की कुठे गुणात्मक स्वरूपाचा एखादा वेगळा निकाल लागला आहे आणि त्यातून असं काही झालं आहे. असं हे वेगळ्या पद्धतीनं न्यायालय चालवण्यासाठी असं काय सूचना करता येईल आपल्याला?
नाही, मी आपल्याला म्हणलं ना, प्रलंबित प्रकरणं जी असतात प्रामुख्यानं मोटार अपघात प्रकरणामध्ये मावेजा देण्यासाठी अतिशय लोक अदालत ही चांगली कल्पना आहे. त्यानंतर कौटुंबिक जे वाद आहेत, नवरा बायकोचे भांडणं आहेत अनेक प्रश्न आहेत, म्हणजे त्या ठिकाणी मग नवरा बायकोला एकत्र नांदण्याचा प्रकार असेल, घटस्फोटाचा असेल किंवा मुलाचं पालनपोषणाचे प्रकरण असतील, ही अशी प्रकरणं समाजातली लवकरात लवकर लोक अदालतच्या माध्यमातून आपण मिटवू शकतो आणि ती मिटल्यानंतर लोकांना त्याचा आनंदसुद्धा मिळतो. एखादं प्रकरण नवरा बायकोचं दहा वर्ष प्रलंबित राहण्यापेक्षा तोपर्यंत त्याचं वय संपून जातं. अशी प्रकरणं तडजोडीनं निघाली पाहिजेत, त्याबद्दल दुमत असायचं काही कारणच नाही.
अनेकदा असंही वाटतंय की वकील म्हटल्यानंतर वकिलाला या केसेस आहेत ना अधिकाधिक वर्ष चालल्या पाहिजेत किंवा तारीख पे तारीख झालं पाहिजे असं एक बोललं जातं आहे. मग लोक अदालतीमध्ये केसेस चालून अनेक केसेस कमी होतात आणि वकिलांचं काम कमी होतं आहे असं काही म्हणता येईल?
नाही नाही मी तर आपल्याला स्पष्ट अगोदर सांगितलं की प्रलंबित प्रकरणं मग ती वकिलांचीच प्रकरणं आहेत, त्याच्यात तडजोड करा म्हणतो मी. प्री लिटिगेशन, आता प्री लिटिगेशनची प्रकरणं कोणते? वाहतुकीचा दंड भरणं, आर टी ओचे दंड भरणं, त्यानंतर बँकांचे हप्ते वगैरे असतील, टेलिकॉम कंपनीचे बिल, हे काही प्रकरणं आहेत का?
हो, बरोबर.
त्यामुळं वकिलांच्या व्यवसायावर त्याचा परिणाम होत नाही. उलट तडजोडीमध्ये जी प्रलंबित प्रकरणं जरी मिटली त्यामुळं सुद्धा वकिलांच्या व्यवसायावर किंवा त्यांच्या अर्थार्जनावर पर फरक होत नाही असं माझं मत आहे. मी तर आपल्याला नम्रपणे सांगेन, मी अनेक जणांना सांगत असतो की स्वर्गीय इंदिरा गांधींच्या काळामध्ये कुटुंब नियोजनाची एक संकल्पना होती आणि त्या काळामध्ये जे शिक्षक वर्ग असायचे किंवा कर शासकीय कर्मचारी त्यांना टार्गेट दिलं जायचं, एवढं केलं तर तुझं पगार मिळेल. तेच प्रकार आज न्यायालयामध्ये त्याला तुम्ही आम्ही आमच्या ह्या प्रेशरमुळं ते थांबलं. काय केलं जातं की आज एखादं प्रकरण तुमचं आणि माझं प्रकरण कोर्टामध्ये आम्ही गेलो आणि तडजोड दाखल केली, तर ते तडजोड दाखल केल्यानंतर ते म्हणतात तुम्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाकडे जा.
हो हो हो
माझं आणि अशोक चिंचोलेंचं आज जे प्रकरण होतं आज मिटणार आहे, ते तिकडे गेलं तर आणखी माझ्यातला विचार जातो.
होय.
परंतु अशा पद्धतीनं त्याला दोन दोन दिवस लावायचं, ह्याला जरा आता आता थोडं त्याच्यावर बंधन आलेलं आहे. परंतु हे जे आहे ना, तडजोडीनं प्रकरणं ही मिटली पाहिजे आणि त्याच्याबद्दल पक्षकारांचं मतपरिवर्तन करण्यासाठी न्यायव्यवस्थेनं काम केलं पाहिजे.
नाही, आपल्या या मंचच्या वतीनं या संदर्भात निवेदनही दिलं होतं, त्याचा काही परिणाम झाला आहे का? आणि यापुढं आपण अशा कामकाजात सहभागी होणार का किंवा बहिष्कारासारखं असं काही अस्त्र वापरता येतं आहे का?
नाही, मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे मी स्वतः आज सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या नावानं आणि सर्व उच्च न्यायालयांच्या ह्या सर्वांना आपली निवेदनच दिलेली आहे.
नाही.
काही जणांचे त्याला रिप्लाय पण आले की ह्याच्यात बघा तुम्ही, परंतु दुर्दैवाने ह्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे आज न्यायव्यवस्था बघत नाही. म्हणून शेवटी आमच्या हातात काय की जागृती, लोकांना आम्ही जागे करू की बाबा हे चुकीचं व्हायला तुम्ही थांबा. आणि काही लोक अदालतची नोटीस आली म्हणून त्याला भिवून जाण्याचं कारण नाही, त्याला फार काही तिथं गेलंच पाहिजे आणि मिटवलंच पाहिजे असं तुमच्यावर बंधन नाही. कोणताही न्यायालय तुमच्यावर एखादी क वसुलीचा दावा करू शकत नाही, हे स्पष्ट असल्यामुळं आपण जास्तीत जास्त निश्चितपणे इथं सर्वोच्च न्यायालय, शेवटी सर्वोच्च न्यायालयाला आम्ही ज्यावेळेस निवेदन देतो त्यांनी स्वतःहून सोमोटो हे रिट पिटिशन दाखल करून ह्याच्यात डायरेक्शन दिले पाहिजेत असं आमचं मत होतं. परंतु ते जर करत नसतील तर आम्ही लोकात जाऊ, लोकांना जागृत करू आणि ज्या लोकांना एकदा जागृत केलं की पुन्हा लोक आपोआप तिकडे जात नाही.
मग यात तुम्ही लोकजागृती म्हणजे नेमकं काय करताय आता सध्या?
नाही, विधी जागृतीच्या माध्यमातून मी आमच्या मा माध्यमातून आम्ही ला महाराष्ट्रातल्या जेवढे काही तालुका बार असतील, जिल्हा बार असतील, प्रत्येक ठिकाणी जवळजवळ चारशे तालुक्याच्या ठिकाणावर आणि जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणावर आम्ही आमची निवेदनं दिलेले आहेत. त्याच्याबद्दल अनेकांनी चांगला रिस्पॉन्स आम्हाला दिलेला आहे. आता विधिज्ञांनीसुद्धा आपण म्हणालात की वकिलांचं काम कमी होईल का, ते अजिबात काम कमी होत नाही, त्याच्यामुळे काही फरक पडत नाही. उलट हे गैरप्रकार थांबले पाहिजेत. हा गैरप्रकार आहे, हा पूर्णपणे बेकायदेशीरपणा आहे, तो थांबला पाहिजे. आणि न्यायव्यवस्थेचं
म्हणजे लोक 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 अदालत म्हणजे गैरप्रकार आहे?
हो हा जो आहे ना, मुदतबाह्य प्रकरणं ठेवून तुम्ही जर निकाली लावत असाल तर तो गैरप्रकारच आहे, बेकायदेशीर तुम्ही वसुली करताय आणि न्यायव्यवस्थेचं पावित्र्य जे आहे ते पावित्र्य तुम्ही घालताय.
अच्छा, हां, अच्छा अच्छा अच्छा, हो,
कारण आज कसं आहे, लोकशाहीमध्ये न्यायव्यवस्था, न्याय हीच आशेचा शेवटचा किरण आहे आणि तिथली व्यवस्था जर अशी अशा पद्धतीनं गैरप्रकाराला, बेकायदेशीर लोकांना जर मदत करत असेल तर ते कुठेतरी थांबलंच पाहिजे.
यात आणखी आपल्याला काय सांगता येईल, काय मुद्दा राहून गेला आहे किंवा काय आव्हान लोकांसाठी जागृती म्हणून काय करता येईल?
नाही, लोकांना एवढंच मी नम्रपणे सांगेन की लोक अदालत ही अतिशय चांगली संकल्पना आहे, परंतु ती प्रलंबित प्रकरणाबद्दल असली पाहिजे. प्रीलिटिगेशनच्या माध्यमातून बेकायदेशीर, मुदतबाह्य आणि न होणारी प्रकरणं तिथं ठेवली जातात. याच्यासाठी आपण जागरूक राहा. आपण ते आलेलं पत्र जे असेल ते ते पूर्णपणे तपासा आणि त्याला आधार काय ते सुद्धा पुढच्या लोकांकडून मागा की बाबा माझ्याकडे हे वसुलीत तुम्ही मागताय, परंतु ह्याला आधार काय, ते न मागता तुम्ही जर त्याला देत नसतील पुढची लोकं तर त्याला विरोध केला पाहिजे. मी आपल्याला सांगेन की असे लोक अदालत होत असताना जाणीवपूर्वक प्रशास प्रशासन संख्या वाढवण्यासाठी मागच्या काळामध्ये एका लोक अदालतमध्ये दोन दिवस अगोदर Latur शहराच्या किंवा अनेक शहराच्या चहूबाजूला जिथं मुख्य रस्ते आहेत त्या ठिकाणी हे ट्रॅफिकवाले उभारतात, आर टी ओवाले उभारतात आणि कुणालाही दंडाच्या पावत्या देतात आणि जावा लोकन्यायालयात भरा. लोकन्यायालयात भरायची गरज काय? म्हणजे तुम्हाला ही कृत्रिम संख्या वाढवायची आहे, गुणात्मक तुम्हाला इथं प्रकरणं मिटवायची नाहीत, केवळ संख्यात्मक आणि हे केवळ बिभत्स या पद्धतीनं चालू आहे, त्याला आपण विरोध केला पाहिजे. विधी जागृती अभियान हे सदैव तुमच्याबरोबर राहील. तुम्ही वकिलाकडे जावा असा माझा आग्रह नाही. कुण्याही सुज्ञ माणसाला आपण विचारलं की हे असं असं प्रकरण आहे, काय केलं पाहिजे, तर ते चांगला सल्ला देतील. नाही वाटलं तर आमच्याकडे कधीही या, आम्ही तो मोफत सल्ला आपल्याला देऊ. परंतु जर तुम्हाला थोडाही संशय वाटला तर अशी प्रकरणं मिटवायला तिथं जायची गरज नाही.
प्रेक्षक हो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये जागरूकता ही महत्त्वाची आहे आणि ॲडव्होकेट उदय गवारे हे या लोक अदालती संदर्भात आत्ता अशात जो काही व्यवहार चालू आहे, चुकीच्या पद्धतीने जे कामकाज चालू आहे या संदर्भात जागृती करीत आहेत. आपण दक्ष राहावे, जागृत प्रत्येक क्षेत्रासाठी जागृत व्हावे असं आम्ही आमच्या चॅनेलच्या वतीनं आवाहन करीत आहोत. नमस्कार.